संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल ग्रामीण रुग्णालयासह सर्व ग्रामीण रुग्णालयात कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार. ग्रामीण रुग्णालयात अनेकवेळा मनमानी कारभार चालतो. रुग्णांची हेळसांड होते. तेथे नियमबाह्य कारभार चालतो. कर्मचारी उपस्थित नसतात. या गैरसोयीची चौकशी करून तातडीने कारवाई करावी व उपाययोजना लवकरात लवकर करावी, याकरिता किसान काँग्रेसच्या वतीने माननीय उपसंचालक आरोग्य सेवा श्री दिलीप माने यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्री सागर कोंडेकर दिनांक 23 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता कागल येथील ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली असता तेथे गंभीर परिस्थिती पाहावयास मिळाली. रुग्णालय केसपेपर विभाग औषध निर्माता कुलूप लावून बंद केले होते. कर्तव्यावरील कर्मचारी गैरहजर होते. वैद्यकीय अधिकारी गैरहजर होते. एक शिपाई व एक नर्स इतकेच कर्मचारी उपस्थित होते. सायंकाळी 4 ते 6 यावेळी OPD बंद स्थितीत आढळली. यासंबंधीचे व्हिडिओ पुरावे आमचे कडे आहेत. हीच अवस्था तालुक्यातील सर्व ग्रामीण रुग्णालयात आहे, हे समाज माध्यमांद्वारे समजली. तरी आम्ही निवेदनाद्वारे अशी विनंती करतो की कागल ग्रामीण रुग्णालयासह सर्व ग्रामीण रुग्णालयातील तेथील सेवांची, औषधांची व कर्मचारी या सर्वांची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी. या निवेदनावर सागर कोंडेकर यांच्यासह युवराज उलपे, मिनलीत पाटील, संजय पटकारे, रणजित पाटील, शरद वासकर, प्रवीण दंडवते, शैलेश कांबळे इत्यादीच्या सह्या आहेत.